आणि समोर बसलेल्या लाखोच्या संख्येनं उपस्थित असलेले माझे बांधव, बंधू आणि भगिनीनो, दोन हजार एकोणीस ला या राज्यामधील प्रस्थापितांना शह देणारा, प्रस्थापितांच्या राजकारणाचे आयाम बदलणारा, वर्षानुवर्ष राजकीय ज्यांनी गड उभे केले त्या गडांना धक्के देणारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडी नावाचा पक्ष जन्माला आला. राज्यभर आम्ही गेलो, लोकसभेच्या निवडणुका होत्या, लाखोंच्या सभा या महाराष्ट्रामध्ये होत होत्या. पंच्याहत्तर वर्षानंतर या देशामधला वंचित, या देशामधला उपेक्षित मुस्लिम असेल, भटके विमुक्त असतील, आदिवासी असतील, मायक्रो ओबीसी असतील, बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहू पाहत होते. परंतु ज्यांनी ज्यांनी सातत्यानं आम्हाला सत्तेमध्ये येऊ दिलं नाही, त्यांनी आमच्या आमच्याबद्दल अपप्रचार केला, बाळासाहेबांबद्दल अपप्रचार केला. बाळासाहेब भाजपला मदत करतात, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, बाळासाहेब आतून समझोता करतात, असे म्हणणारे नांदेडचे अशोक चव्हाण हा दरोडेखोर आता कुठे गेलाय? मी दरोडेखोर याच्यासाठी म्हणतो की मी खऱ्या अर्थाने दरोडेखोराचा पोरगा आहे. पोटासाठी चोरी केली म्हणून माझा बाप दरोडेखोर आजही नाशिकच्या सब जेलमध्ये गेला, तर अट्टल दरोडेखोर म्हणून बापाचा आणि चुलत्यांचे फोटो आहेत. पोटासाठी चोरी केली म्हणून दरोडेखोर, याने हजारो कोटीचा आदर्श घोटाळा केला, हा महादरोडेखोर शेपूट घालून गेला भाजपमध्ये. आता आमच्यावरती टीका करतात. आम्ही सन्मानानं स्वाभिमानानं लढलो, ज्यांना कुणी ग्रामपंचायतच्या उमेदवाऱ्या दिल्या नाही, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अशा समूहातल्या लोकांना उमेदवाऱ्या दिल्या. दारात ज्याला कुणी उभा करत नव्हतं, या आज पुणे शहराची उमेदवारी वडार समाज अनिल अण्णा जाधव, आमचं वडाराचं नाव घेत नाही म्हणे, अरे लोकसभेची उमेदवारी दिली ना दादा तुम्हाला, एवढं रडगाणं कशाला करतात, एवढं कोण देणार आपल्याला? ज्याला दारात उभा केलं नाही त्यांना उमेदवाऱ्या दिल्या, निवडून येऊ शकणार नाही, पण लढलो आम्ही. मित्रांनो, आज सत्ता परिवर्तन महासभा आहे, देश वेगळ्या दिशेने निघालेला आहे. बाबासाहेबांनी आम्हाला सगळं दिलं, बाबासाहेबांनी जेवढं जेवढं सांगितलं ते सगळं सगळं आम्ही ऐकलं. बाबासाहेब तुम्ही म्हणाला शिका, आम्ही शिकलो, आमची पोरं परदेशामध्ये गेली.
विमान चालवायला लागली, पायलट झाली. नको सगळ्या क्षेत्रामध्ये आमची पोरं गेली, आम्ही शिकलो. बाबासाहेब तुम्ही म्हणाला संघटित व्हा, आम्ही संघटित झालो. बाबासाहेब तुम्ही म्हणाला संघर्ष करा, आमच्या इतका आंबेडकरवाद्या इतका संघर्ष या भारतामध्ये दुसरं कुणीच करू शकत नाही. आम्ही एकदा का भिडलो की भिडत राहतो, भिडत राहतो आणि मग भिड्याला सुद्धा महाराष्ट्राभर फिरणं मुश्किल होऊन जातं, इतका भिडतो आम्ही. बाबासाहेब तुम्ही सगळं सांगितलेलं ऐकलं, पण बाबासाहेबांनी एक आणखीन सांगितलं होतं. जाता जाताना बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हत्यार दिलं आम्हाला. बाबासाहेब म्हणाले हे हत्यार आहे, हे शस्त्र आहे, लोकशाहीमध्ये सत्ता बदलाचं नाही, व्यवस्था परिवर्तनाचं हत्यार आहे. बाबासाहेब म्हणाले याचा वापर करा. बाबासाहेब म्हणाले सत्ताधारी जमात बना. बाबासाहेब आम्ही अनेकदा प्रयत्न केला, परंतु तुमच्या नावावरती काही दाढ्या वाढवलेले, काही जाकीट घातलेले, काही शाली पांघरून फिरणारे, तुकड्यावरती चघळणारे, चुकीच्या दिशेने चळवळ नेली. पण बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष सातत्यानं प्रयत्न करतात स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं. तुम्ही म्हणाला होतात सत्ताधारी जमात बना, आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण केला, दादागिरी निर्माण केली, पण राजकारणामध्ये आणि सत्तेच्या क्षेत्रामध्ये बाबासाहेब आम्ही दादागिरी निर्माण करू शकलो नाही. बाळासाहेब प्रयत्न करतात, पण इथले प्रस्थापित पक्ष बाळासाहेबांनी माणसं जोडली, वेगवेगळ्या समूहातली माणसं जोडली. त्याला चॉकलेट दाखव, त्याला तुकडा टाक, त्याला आमदारकी दे, त्याला महामंडळ दे. बाळासाहेब रात्रंदिवस भिंगरी लावून फिरतात, रात्रंदिवस फिरतात, पंचेचाळीस वर्ष प्रयत्न करतात. बाळासाहेबांचा पक्ष ताकदीनं उभा राहू दिला नाही आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या साक्षीने आपण शपथ घेणार आहोत. घ्यायची ना? शब्द द्यायचा बाबासाहेबांना. पंच्याहत्तर वर्ष बाबासाहेब आम्ही नाही करू शकलो, पण आज या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी एक मोठा दबदबा आणि दादागिरी निर्माण केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांशिवाय राजकारण होऊ शकत नाही. ज्यांनी आमचा पक्ष वाढू दिला नाही, ज्यांनी बाळासाहेबांचं राजकारण उभं होऊ दिला नाही, काळाने बदला घेतला, खिळखिळे झाले. आता जर आम्हाला बदला घ्यायचा असता, आता जर बाळासाहेबांना बदला घ्यायचा असता तर तुमच्या मुंडक्यावरती पाय देऊन पण बदला घेऊ शकले असते. पण संविधान धोक्यात, देश धोक्यात, आम्ही बदला घेणारी माणसं नाही. आमच्याकडे तथागत भगवान गौतम बुद्धाची करुणा आहे. याच पुण्यामध्ये महात्मा गांधीजींना जीवदान देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि ते बुद्धाच्या करुणेतनं केलेलं आहे.
गांधीजींना आताचे जे आर एस एस वाले नथुराम गोडसेनी गोळ्या झाडल्या, आज एक नथुराम नाहीये, नथुरामच्या टोळ्याच्या टोळ्या उभ्या आहेत. बाळासाहेब प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. एवढ्याला सभा होतात, अजूनही बुडाला आग लागली म्हणे हेलिकॉप्टरने कसे फिरतात, म्हणे सभा कशा घेतात. अरे एवढी जनता जमली, एकाने कुणी रुपया दिला नाही, खिशातला पैसा घालून चळवळ कशी चालवायची आमच्या माणसांना विचारा. पदरमोड केली, रोजंदारी बुडवली, पै पै जमा केलेली आई बापानं पत्नीनं तो पैसा घेऊन हा स्वाभिमानी कार्यकर्ता आलेला आहे. आणि त्याच्यामुळं जे कुणी म्हणतंय ना हेलिकॉप्टरने बाळासाहेब कसे फिरतात, जरा बघा हे काय आहे ते. वर्ध्याच्या सभेमध्ये दोन हजार एकोणीस ला लोक बाळासाहेबांना भेटायला जात होती, सभा झाल्यानंतर पैसे देत होती. एक भगिनी गेली, तिला वाटलं बाळासाहेब भेटतात, स्टेजवरती गेली बाळासाहेबांच्या जवळ, लोक पैसे देत होते, पाकिट देत होते, चेक देत होते. ती अस्वस्थ झाली, मागे पुढे सरकली, माझ्याकडे काही नाहीये बाळासाहेबांना द्यायला. तिनं मागचा पुढचा विचार केला नाही, तिनं खसकन आपल्या गळ्यातलं सौभाग्याचं लेणं असणारं मंगळसूत्र तोडलं आणि बाळासाहेबांच्या हवाली केलं. ही दानत या आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. टीका करणाऱ्या भिकार चोट, तुमच्यासारखी आमची माणसं नाहीयेत. तुम्ही काय सांगणार आम्हाला स्वाभिमान? पण बाबासाहेब आमच्याकडनं तेवढीच एक चूक झाली, त्या दिशेनं आम्ही गेलो नाही. प्रयत्न झाला सातत्यानं पण गेलो नाही. आता नेता मिळाला, झेंडा मिळाला, दांडा पण मिळाला. आता इथून पुढच्या काळामध्ये आमचंच राज्य. आमच्याकडे एक म्हण आहे साहेब, वाकडी तिकडी बाभळ तिला हिरवा हिरवा पाला, वाकडी तिकडी बाभळ तिला हिरवा हिरवा पाला, सखाराम मेला की तुकाराम आला. पंच्याहत्तर वर्ष सखाराम गेला, तुकाराम आला, तुकाराम गेला, सखाराम आला, तुकारामय मेला आणि सखारामय मेला. आता कोणताच पाटील नको, हा पण पाटील नको आणि तो पण पाटील नको, आमचा एकच पाटील. कोण? बरोबर आहे ना? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत तुम्हा आम्हाला सगळ्यांना राहायचं आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुणी येतील नाही येतील तो साहेबांचा निर्णय आहे, चर्चा चालू आहे. हे सगळे सापनाथ आणि नागनाथ आहेत. साप चावला तरी विष, नाग चावला तरी विष, परंतु मोठा दुश्मन, मोठा शत्रू थांबवायचा आहे म्हणून त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे. साहेब सन्मानपूर्वक जर नाही आले घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत आहोत. स्वतःच्या हिमतीवरती या ठिकाणी राज्यामध्ये लोकसभेची सत्ता आणू आणि विधानसभेला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे फक्त Rajgruh ठरवणार. आज बाबासाहेबांना शब्द देतोय आपण.